नगर शहरातील उड्डाणपुला स्टेट बँक चौकाजवळ कांद्यागोणा भरलेला ट्रक रस्त्यावर उलटला. त्याचवेळी तेथून जाणारी कार या ट्रक खाली दबली गेली. या अपघातात ट्रकमधील क्लीनर जागीच ठार झाला, तर दबलेल्या कारमधील तिघांना कारमधून सुखरूप बाहेर काढत वाचवण्यात पोलिसांना यश आले. रविवारी 4 फेब्रुवारीला मध्यरात्री 1:30च्या सुमारास हा अपघात झाला. नगरच्या नेप्ती कांदा मार्केटमध्ये शनिवारी 3 फेब्रुवारीला कांद्याचे लिलाव होते. या लिलावात व्यापाऱ्यांनी खरेदी केलेला कांदा ट्रकमध्ये भरून ट्रक चालक आणि क्लीनर असे दोघेजण नगरहून छत्रपती संभाजीनगरकडे जाण्यासाठी मध्यरात्री निघाले. हा ट्रक उड्डाणपुलावरून जात असताना स्टेट बँक चौकाजवळील वळणावर ट्रक चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटून रस्ता दुभाजकाला धडकून ट्रक रस्त्यावर उलटला. त्याचवेळी नगरहून कर्नाटक चौकाकडे जाणारी एक मारुती वॅगन आर कार या उलटलेल्या ट्रक खाली दबली गेली. त्याचवेळी भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक निसार शेख, पोलीस हवालदार दिवटे, पोलीस कॉन्स्टेबल काळे हे पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करत स्टेट बँक चौकात आले. त्यांनी तातडीने हालचाली करत तेथील नागरिकांच्या मदतीने ट्रक खाली दबलेल्या कारमधील प्रवीण किसन काटे, साक्षी प्रवीण काटे आणि नवनाथ उदमले, राहणार काळेवाडी, हिवरे झरे, तालुका नगर या तिघांना मोठी प्रयत्नांची पराकाष्ठा करत कारमधून सुखरूप बाहेर काढले आणि ते जखमी असल्याने तातडीने रुग्णवाहिका बोलावून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात पाठवण्यात आले. त्यानंतर ट्रक खाली एक जण दबलेला असल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे क्रेनच्या सहाय्याने ट्रक बाजूला हटवला असता ट्रक खाली दबलेला इसम शुभम रघुनाथ शिंदे, वय 35, राहणार दावलवाडी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना हा जागीच मयत झाल्याचे आढळले. मयत शिंदे हा ट्रकचा क्लीनर होता. त्याचा मृतदेहही रुग्णवाहिका बोलावून जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला. या पोलीस पथकाने क्रेनच्या सहाय्याने अपघातग्रस्त वाहने बाजूला करत उड्डाणपुलावर वाहतूक सुरळीत केली. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.